नमस्कार मैत्रिणींनो, Cooking and Cooking with Shiva या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टूटी फ्रुटी केक. अत्यंत सोपा आहे बनवण्यासाठी आणि कमी वेळात होतो. टूटी फ्रुटी केकसाठी लागणारे साहित्य आहे. इथे तीन ते चार चमचे टूटी फ्रुटी घ्यायचे आहे आणि एक चमचा मैदा घालून मिक्स करून घ्यायचे आहे. अर्धा कप इथे मी तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. बटर हे मेल्टेड असावं. तेलामध्ये आपल्याला पिठी साखर घालून हे फेटून घ्यायचं आहे. एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फेटायचं आहे आणि मिक्सचर स्मूथ करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये हे मिक्सचर स्मूथ होऊन जातं. एकदम पिठी साखर घालू नये, थोडी थोडी किंवा अर्धा अर्ध्या क्वांटिटीमध्ये घालून ती फेटून घ्यायची आहे. ते चार मिनटं सलग फेटल्यानंतर मिश्रण स्मूथ होतं. त्यानंतर आपल्याला वन फोर्थ कप दही घालायचं आहे आणि पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही त्या बीटरचाही वापर करू शकता. बीटर असेल तर बीटरच्या साहाय्याने लवकर हे फेटले जाते, पण माझ्याकडे इथे बीटर नव्हतं त्यामुळे मी हे वापरलं आहे. या मिश्रणामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. पुन्हा हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनिटं सलग फेटायचं आहे आणि स्मूथ करून घ्यायचं आहे. यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला दीड कप मैदा ॲड करायचा आहे. मैदा हा एकत्र घालू नये, थोडा थोडा करून आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे आणि नंतर तो या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. थोडा थोडा करून मी इथे सग सर्व मैदा ॲड केलेला आहे. नंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण एकसारखे ढवळून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा कप दूध ॲड केलेलं आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही ॲड करू शकता. हे मिश्रण जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्टही झालं नाही पाहिजे. अर्धा कप दूध इथे मी वापरलं आहे. हे मिश्रण जास्त पातळही नाही झालं पाहिजे. थोडे थोडे करून कन्सिस्टन्सी ॲड करण्यासाठी हे दूध वापरलेलं आहे.
व्हॅनिला इसेन्स आपल्याला घालायचा आहे एक चमचा. व्हॅनिला इसेन्स नसेल तर जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो इसेन्स तुम्ही वापरू शकता, म्हणजे पायनॅपल इसेन्ससुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता हे मिश्रण कसं स्मूथ झालेलं आहे. मैद्या मैद्यामध्ये जी टूटी फ्रुटी आपण कोट करून घेतलेली आहे ती आता आपण इथे ॲड करणार आहोत. मिश्रण इथे पुन्हा आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. एक चमचा फूड कलर मी इथे ॲड केलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. मिश्रण आपल्याला पुन्हा एकसारखे फेटायचे आहे एका डायरेक्शनमध्ये आणि चेक करायचं आहे ह्याच्यामध्ये लम्प्स राहिलेले नाही आहेत ना. जे भांडं आपण घेणार आहोत त्याला मी बटर पेपर लावलेला आहे तळाशी आणि मैद्याने डस्टिंग करून घेतलेलं आहे. केक टीनमध्ये आपण हे मिश्रण ओतणार आहोत आणि हलकेसे टॅप करून घेणार आहोत. ह्याने बबल्स राहत नाहीत आणि केक चांगला बेक होतो. तळाशी बटर पेपर लावल्यामुळे हा केक इझिली निघण्यास मदत होते. गार्निशिंगसाठी थोडीशी टूटी फ्रुटी आपण पुन्हा वरती घालणार आहोत. केक टीन टॅप करून घेणार आहोत. आपण पंचेचाळीस मिनिटासाठी बेक करून घेणार आहोत. म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा केक मी पातेल्यामध्ये केलेला आहे. तळाशी मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर भांडं ठेवून झाकण ठेवून पंचेचाळीस मिनिटासाठी हा बेक केलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे. मध्यम आचेवर हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे.
माझ्याकडे इथे छोटे मोल्ड होते, त्याच्यामध्येही मी केकचं मिश्रण ओतून हे बेक करून घेतलेले आहेत आणि खाली बटर पेपर लावलेला आहे. पंचेचाळीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता सुरीच्या साहाय्याने हा केक चिकटला नसेल तर हा पूर्णपणे बेक झालेला आहे आणि जर चिकटत असेल तर हा बेक झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकता केक किती छान तयार झालेला आहे. इथे मी अर्ध्या तासासाठी कापड घालून हा केक बाजूला ठेवून देणार आहे. अर्ध्या तासानंतर आपल्याला हा केक काढून घ्यायचा आहे आणि त्याचे स्लाइस करायचे आहेत. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, हा केक किती स्पॉन्जी झालेला आहे. ओव्हन नसतानाही हा केक किती छान रीतीने तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. आवडला असेल तर नक्की मैत्रिणींनो घरी करून बघा. खूप छान होतो आणि टेस्टही छान लागते. खाण्यासाठी तयार आहे टूटी फ्रुटी केक.